Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक 31 डिसेंबर, वर्षाचा शेवटला दिवस. तुम्हा सर्व लोकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. सप्रेम जय भीम. आज एक व्हिडिओ घेऊन येतोय. हा अत्यंत महत्वाचा आहे. याच्यासाठी महत्वाचा आहे की या जगातलं सर्वच्या सर्व चित्रीकरण, पूर्ण व्यवहार वेगळ्या पद्धतीने चालण्याचा एक मोठा मार्ग त्याच्यातनं मोकळा होईल. ते म्हणजे बुद्ध तत्वज्ञान. तुम्हाला माहिती आहे की आता संपूर्ण विश्वावरती ज्याचं सर्वात मोठं स्पेसमध्ये जो माणूस बसलेला आहे तो म्हणजे एलन मस्क आहे. एलन मस्कना ज्यावेळेस त्यांनी अनेक पत्रकारांनी विचारले की तुमच्या मनात तरी काय आहे, तुम्हाला कोणती तरी कोणत्या पुरुषामुळे कोणामुळे तुम्ही एवढे प्रभावित होऊन हे करताय, तर त्यांनी सांगितलं मला मानवाच्या विकासासाठी जे जे काही करता येईल ते मला करायचं आहे आणि त्याच्यासाठी मला भगवान गौतम बुद्धाचा आचार विचार हे सर्व पटलेले आहे आणि त्याच मार्गाने मी करण्याचा प्रयत्न करतो. बंधूंनो, जर उद्या एलन मस्कनी पूर्ण विश्वावरती जर कब्जा केला, कारण स्पेसमध्ये ते आहेत आणि पूर्णच्या पूर्ण सर्व स्पेसमध्ये असल्यामुळे सर्वांवरती त्यांची दादागिरी आणि ते सर्व चालेल. आणि जर शांतीसाठी जर सर्व विश्वाने जर विचार केला तर निश्चितच मला असं वाटते की या जगात मोठ्या प्रमाणामध्ये हा जगत बुद्धमय झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण सर्वीकडे बघतो आहोत, इराण असो की अफगाणिस्तान असो की जिकडे तिकडे जे युद्धामुळे सर्व लोक त्रस्त झालेले आहेत, कोणालाही युद्ध नको आहे. आणि युद्धामुळे जी माणसाची हानी झालेली आहे, पर्यावरणाची हानी झालेली आहे, त्याच्यामुळे सर्व लोक त्रस्त झालेले आहेत. आणि एलन मस्कचा हा जो विचार आहे हा निश्चितच तुम्हाला नवीन वर्षाला मला असं वाटते की या सर्व जेवढ्या लोक जे कपटी कारस्थानी जे लोक आहेत त्या सर्वांचा अंत होण्याची शक्यता दिसते. म्हणून नवीन वर्षासाठी मी हे करतोय. आणि एक छोटीशी क्लिप एक 8 मिनिटाची आहे, परंतु ती अत्यंत बोलकी आणि वाचक आहे. तुम्हा सर्व लोकांना त्याच्यामुळे वेगळी चर्चा येईल किंवा एक नवीन पर्वाची सुरुवात झाल्याचं नवीन वर्षाला दिसते. मी तुम्हा सर्व लोकांना असं अभिचिंततो की ही अशी सुरुवात जर चांगली झाली एलन मस्क सारख्या माणसामुळे तर निश्चितच या जगामध्ये बुद्ध धर्म पूर्ण पसरेल याची मला खात्री आहे. बघूया, छोटासा व्हिडिओ आहे परंतु अत्यंत चांगला आहे, तुम्ही कोणीही सोडू नका, परंतु 7 मिनिटं हा व्हिडिओ तुम्ही निश्चित बघा अशी मी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो. बघूया व्हिडिओ.
मैं आपको जिस इंसान के बारे में बताने वाला हूं, उन्होंने दुनिया में अपना अलग मुकाम हासिल किया है। उनकी सोच इसलिए भी मायने रखती है जिसने अपने प्रबंधन से दुनिया में रुतबा बनाया है।
इन्होंने बुद्ध के विचार पर जो कहा, ये सुनकर आप भी कुछ सीखकर अपने जीवन में अच्छा बदलाव कर सकेंगे। जिसका हम जिक्र कर चुके हैं, वो शख्स का नाम है एलन मस्क, जो दुनिया पर अपना एक अलग प्रभाव रखते हैं। ये बात हर कोई देख रहा है कि विज्ञान सबके लिए फायदेमंद साबित हो रहा है। एलन मस्क, ये नाम आज किसी पहचान के लिए मोहताज नहीं। एलन मस्क विज्ञान और तकनीकी क्षेत्र में क्रांति लाने वाले महान व्यक्ति है। उनका हर एक शब्द मायने रखता है। एलन मस्क को जब एक पत्रकार ने सवाल किया कि क्या आपकी शख्सियत पर किसी धार्मिक आध्यात्मिकता का प्रभाव है, इसका जवाब देते हुए एलन मस्क कहते हैं कि मैं अक्सर स्वयं से सवाल करता हूं कि इस संसार में हम किस उद्देश्य से आए हैं। काम करते रहना और सफलता की सीढ़ी चढ़ना, क्या यही अंतिम लक्ष्य है मानव का या इंसान का उद्देश्य इन सब बातों से अलग है? ऐसे विचार मेरे मन में हमेशा आते हैं। मेरे विचारों के समाधान खोजने के लिए मैंने कई महान दार्शनिक साहित्य पढ़ा, दुनिया के सभी धर्मों का साहित्य खंगाला और उनको परखा, और मुझे ऐसा लगता है कि सब में से बौद्ध धर्म मुझे सबसे ज्यादा प्रभावित करने वाला अध्यात्म है। आगे एलन मस्क कहते हैं, बौद्ध धर्म की एक संकल्पना मुझे बहुत अच्छी लगी, जिसे मध्य मार्ग कहते हैं। मैंने इस संकल्पना को वास्तविक जीवन में उतारा है। ये संकल्पना कहती है, किसी भी बात की ना अति करनी चाहिए, ना किसी बात को निम्न महत्व देना चाहिए। ये सिद्धांत बताता है कि इंसान को हर बात में संतुलित रहना चाहिए। कैसे इंसान संतुलित बन सकता है, ये सीखने मिलता है। ये सिद्धांत मानव जीवन के हर पहलू में, चाहे तकनीक हो या व्यक्तिगत जीवन के कोई भी कार्य हो, सभी कार्य में आपकी मदद करता है। अगर आप किसी भी कार्य में इस सिद्धांत का उपयोग करते हैं तो आपको हर काम में लाभ होगा और साथ में अद्भुत शांति का एहसास होगा। आपको अपने हर कार्य से समाधान मिलेगा। भागदौड़ भरे समय में सबको आगे जाना है और तकनीकी क्षेत्र में तो सबसे आगे रहने का संघर्ष रहता है। बौद्ध धर्म इस संदर्भ में सिखाता है, मानव को कभी कभी ठहरकर अपने कार्य की समीक्षा करनी चाहिए। यह देखना चाहिए कि हम किस ओर जा रहे हैं और किस उद्देश्य से जा रहे हैं। जब भी मैं किसी आविष्कार को बनाता हूं, तब मैं हमेशा याद रखता हूं, मेरे कार्य मानव सेवा और कल्याण के लिए है। मैं लोगों के जीवन को आसान बनाना चाहता हूं, इसलिए मैं रुककर उद्देश्य के पथ पर हूं या नहीं, इसकी समीक्षा करना मुझे अच्छा लगता है। मैं हमेशा कहता हूं, विज्ञान तंत्रज्ञान हो या कोई भी कार्य हो, हमें मानव कल्याण को आगे रखकर ही आगे बढ़ना चाहिए।
जिस प्रकार मानव शरीर चलते समय एक संतुलन कायम रखता है, उसी प्रकार बुद्ध के विचार मानवता, नैतिकता और आधुनिकता में संतुलन कायम रखते हैं। ये विचार एलन मस्क जी ने साझा किए। मित्रों, मैं आपको बताना चाहता हूं, बुद्ध, सिद्धार्थ गौतम और बाबा साहेब हमें सिखाते हैं मानव समाज समानता, एकता, बंधुता, सद्भाव, वास्तविकता, ज्ञान, चरित्र और प्रेम से ही आदर्श बन सकता है। उनके विचारों में आपको मानवता स्पष्ट दिखती है। आज जिन लोगों ने इनके विचारों को अपने जीवन में उतारा, वो सफलता को मानव कल्याण से जोड़ रहे हैं। बुद्ध आपको दिन की शुरुआत कैसे करनी चाहिए से लेकर जीवन के अंत को स्वीकार करने तक मार्गदर्शन करते हैं। आज मानव समाज कितने अपराध के सैलाब से पीड़ित है, जो ये साबित करता है समाज किसी गलत मानसिकता का शिकार हुआ है। आप अगर चाहते हैं कि आपकी पीढ़ी सबसे अच्छी हो, आपके पीढ़ी को नैतिक सम्यक बनाना है, तो बुद्ध की शिक्षा से दूर मत भागो। ज्ञान के भगवान बाबा साहेब अगर 21 साल के अध्ययन के बाद बुद्ध को चुने हैं तो वो कभी गलत हो ही नहीं सकते। आपको बुद्ध के विचारों को अपनाने के लिए धर्म परिवर्तन की जरूरत नहीं है। जहां है वहीं से बुद्ध को पढ़ो। बुद्ध के विचार से ही समाज में शांति कायम की जा सकती है। युद्ध कर किसी के प्राण हरना, आक्रामक होना वीरता नहीं है। ये विवेकहीन पशु का स्वभाव है। बुद्ध नरभक्षी अंगुलीमाल को अहिंसक बना सकते हैं। यहां मैंने अंगुलीमाल का जिक्र इसलिए किया क्योंकि अंगुलीमाल गांव के गांव उजाड़ देता था, सबसे ज्यादा क्रूर था, जिसके नाम से गांव खाली होते थे। उसका उद्धार बुद्ध विचारों से ही होता है। तो आज के समाज को सुधारना एक आसान काम है। बुद्ध ने पहले ही कहा है, ये मार्ग कोई पाखंड नहीं है, ये अनुभव मार्ग है। ये काल्पनिक बातों को बढ़ावा नहीं देते, बल्कि आप बुद्ध से दूर रहकर अपने आप को और आने वाली पीढ़ी को अनैतिक बनाने का फैसला ले चुके हैं। बुद्ध के विचार से दूर रहकर आपके पीढ़ी का आदर्श होना मतलब सूरज को हाथ से छुपाने जैसे है। जागतिक तौर पर जब सवाल उठे तो हर तर्क पर बुद्ध के विचार सत्य साबित हुए हैं। बुद्ध हर विचार को तर्क और वास्तविक विवेक का उपयोग कर स्वीकारने की बात कहते हैं और हर एक मानव को आजादी देते हैं, जिससे लोग अतार्किक विचार अपने लेवल पर ही उखाड़ फेंक सके। बुद्ध की शिक्षा किसी जात धर्म के सीमा तक सोचने वाली नहीं है। बुद्ध हर एक मानव का उद्धार का मार्ग बताते हैं। बुद्ध संपूर्ण मानव प्रजाति के हैं। आप अगर बुद्ध के मध्य मार्ग को अपनाते हैं तो संसार के हर विवाद का समाधान उसी प्रकार से होगा जैसे परिवार में सुलह होती है। आप चाहते हैं कि आप एक प्रखर क्षमता और ऐसे इंसान बनना चाहते हैं जिसमें हर परिस्थिति से निकलने की क्षमता हो, तो आपको बुद्ध के मध्य मार्ग को समझना और अपने जीवन में लागू करना होगा।
आप मध्य मार्ग का अभ्यास बार बार करें तो आपका हर फैसला विवाद से परे होगा। आपके हर एक फैसले में सबका हित समाहित होगा। आप बुद्ध के संपूर्ण जीवन के अनुभव का सार पढ़िए, फिर बोले, क्या उन्होंने कभी किसी के लिए कुछ अनैतिक कहा? आप देखकर सोचे, बुद्ध के वचन में कहीं एक शब्द की घृणा आपको दिखती है। बुद्ध समस्त मानव कल्याण का विचार है। जिस व्यक्ति ने बुद्ध को विष का भोजन दिया, उसके लिए बुद्ध ने कहा, मुझे जीवन में 2 बार भोजन करते समय परम सुख मिला। एक ज्ञान प्राप्ति के पश्चात सुजाता की खीर और मेरे द्वारा ग्रहण अंतिम भोजन। एक ने मुझे अज्ञान से मुक्त किया, दूसरे ने भौतिकता से मुक्त किया। इसलिए मेरे संसार त्याग के कारण को जानकर आप युद्ध न करें। मैं कभी युद्ध का समर्थन नहीं करूंगा।
आज 31 डिसेंबर 2024 दैनिक बहुजन सौरभचा आपण थोडासा आढावा घेऊया. मनमोहन सिंग यांच्या अस्थि विसर्जनावरून राजकारण सुरू. तिथे अस्थि विसर्जनासाठी हा ऍक्च्युली पर्सनल हे असतो, परंतु काही लोकांनी त्याच्यामध्ये बीजेपीच्या किंवा अजून कोणी असतील त्यांनी सांगितलं की काँग्रेसने त्याच्यामध्ये तुम्ही मग हे घ्यायला पाहिजे ना, असं या छोट्याशा गोष्टीला फार मोठं करण्याचा तिथे प्रयत्न झालेला आहे. आज पुन्हा दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अरविंद केजरीवाल घोषणा, गुरुद्वारातील ग्रंथी मंदिरातील पुजाऱ्यांना दर महिना 18,000 रुपये देणार. आता ओढ लागलेली आहे, निश्चितच काय होईल ते माहिती नाही, परंतु आज अरविंद केजरीवालांनी मोठा गौप्यस्फोट केला. जानेवारी 2025 पासून सुरू होणार जैन बीटा पर्व. नवी दिल्ली. आज पुन्हा एक अलका आणि ग्रहताऱ्याच्या याच्यावरून जैन अलकाने युग संपून जैन बीटीचे पर्व सुरू होणार आहे असं भाकीत आहे. लोकसभा निवडणूक 2024 मध्ये भाजपाच्या 5 जागावर 50% टक्क्यापेक्षा अधिक मताधिक्य, म्हणजे 50%च फक्त तिथे वोटिंग पोहोचलं अशा पद्धतीची ती बातमी आहे. मजुराच्या माध्यमातून 2000च्या नोटा बदलण्याचे एक रॅकेट नागपूर इथे आहे. अनेक भारतामध्ये अनेक लोक जे होते त्याच्यात आरबीआय जिथे जिथे आहे तिथे तिथे त्यांनी आरबीआय नागपूरला असल्यामुळे अनेक गावातनं लोक तिथे 2000च्या नोटा घेऊन येत होते आणि त्याच्यात फॉर्म असतो, तो भरून द्यायचा असतो की बा माझ्याकडे चुकून राहून गेलेले पैसे आहेत, त्याच्यामुळे सरकारने त्याला एक्सचेंज करण्याचं मोठं काम होतं. त्याच्यातले जे रॅकेट होतं ते पकडण्यात आलेलं आहे. भारतीय तरुण सुचिर बालाजीच्या मृत्यू प्रकरणी एलॉन मस्कचे विधान. एक 24 नोव्हेंबर रोजी एक सॅन फ्रान्सिस्को इथे एका तरुणाचा मृत्यू झाला. तो आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या याच्यामध्ये तो काम करत होता आणि ज्या पद्धतीने त्याचा मृत्यू झाला. तिथल्या पोलिसांनी सांगितलं की असं काही आम्हाला आढळून आलं नाही, परंतु त्याची आई मात्र एलन मस्कला तिने पत्र लिहिलं आणि एलन मस्कने त्याच्यावरती दुजोरा दिला की हो, असं काहीतरी मला पण वाटते, अशा पद्धतीचे तिथं हे होतं. त्याच्यामुळं ती एक हेडलाईन्स बनलेली आहेत आमची. आम्ही सारे भारतीय गुलामगिरी विरुद्ध जनजागृती अभियान, आज आमच्या इथे एक मीटिंग आहे, एक 2 वाजता 2:30 वाजता दैनिक बहुजन सौरभच्या कार्यालयात. आमचा मेन विषय आहे की मनुस्मृती दिन आणि भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त आम्ही प्रत्येक ठिकाणी जनजागृतीचा कार्यक्रम घेतलेला आहे. अशाच पद्धतीचे सर्व कार्यक्रम जर तुम्ही भारतभर घेतले तर निश्चितच त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये BJP वरती एक मोठा दडपण येईल. अभियान एक वीरेंद्र पुरुषोत्तम मेश्राम CEO यांच्या एक महिला कोऑपरेटिव्ह बँकेची एक जाहिरात आम्ही टाकलेली आहे. आज पान 4 वरती बघूया. सर्वांशी चांगले वागणे हाच आंबेडकरवाद, अत्यंत बरोबर आहे. न्यायमूर्ती किशोर रोही यांचं भाषण होतं. इजेड खोब्रागडे यांच्या प्रशासनातील आंबेडकरवाद पुस्तकाच्या एका प्रकाशनात त्या सोहळ्यामध्ये ते बोलत होते. अनुसूचित जाती वर्गीकरणाचा पुनर्विचार करावा, अनिल वैद्य माजी न्यायाधीश त्यांनी आपली एक मनोगत व्यक्त केलं. गुलाम मानसिकतेतून मुक्त व्हा, नागेश चौधरी. तुम्हाला सर्व लोकांना नागेश चौधरींच्या बाबतीत माहिती आहे. दैनिक बहुजन सौरभचे संघर्षाचे, दैनिक संघर्षाचे, बहुजन संघर्षाचे ते संपादक आहेत. सातत्यानं ते लिहित असतात. जरूर इथे त्यांच्या कार्यक्रमात ते बोलत होते. उपेंद्र शेंडे यांनी बौद्ध धम्म गुरु दलाई लामाची भेट, त्याचा एक फोटो पाठवलेला आहे. शिवालिका अरोरा हिचे अरंगेत्रम सादर, एक कलेची एक कला आहे ती एक नृत्यकला. बहुजन हिताय संघाची 420 साप्ताहिक सभा झाल्याची बातमी. देशापेक्षा धर्म मोठा नाही, डॉक्टर अरुण वराडे पाटील, नागपूरची बातमी. एका भीमा कोरेगाव स्मृती दिनानिमित्त एका कार्यक्रमात ते बोलत होते. श्री गुरुदेव सेवा मंडळाने आयोजित केलेला आणि त्याच्यामध्ये ते सांगितले की देशापेक्षा धर्म मोठा नाही. आम्ही सारे भारतीय द्वारा आयोजित मनुस्मृती दिन आणि भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त गुलामगिरी विरुद्ध जागृती 8 दिवसीय अभियान. आज पान 2 वरती बघूया. आजचा अग्रलेख उपेंद्र शेंडेंवरती आहे. अत्यंत महत्वाचे रिपब्लिकन पार्टीचे आमदार, त्यांचा मृत्यू झाला परवा आणि त्याच्या संबंधात त्यांनी जे काही कार्य केले त्याच्या संबंधातला आढावा आज आम्ही मांडलेला आहे. दुसऱ्याच्या नावाने कशाला रडता, तुमच्या बापासाठी कोणी काय करता, आज तुकाराम माने यांनी सांगितलंय की जे काही तुमचा बाप म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आज तुम्ही फक्त आपल्या अनेक प्रश्नावरती बोलताय, अनेक लोक त्याच्यामध्ये त्याच्यात लाभार्थी आहेत, परंतु ते मात्र आज रस्त्यावरती येत नाही आणि मोठे आपला लाभ करून घेतला आणि गप्प आहे. त्याच्यावरती जागृती अभियान म्हणून तुकाराम माने यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. महाप्रज्ञावती खेमा हिचा हा लेख आम्ही वाचला, अशोक गोंदाडेचा, पण त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या अंधश्रद्धा आणि काल्पनिक वाटतात. अनेक बुद्धाच्या काला गेल्यानंतर अनेक ठिकाणी त्याच्यामध्ये नवीन नवीन काही ना काही लोकात खूप भेसळ झालेली आहे. त्याच्यातलीच एक महाप्रजापती खेमा अशी असेल, कारण आम्ही कुठल्याही याच्यामध्ये ऐकलेलं नाही की अशा पद्धतीचा तिचा विवाह बिंबिसार महाराजासोबत झाला होता, अशी कोणती घटना दिसत नाही इतिहासामध्ये. आज त्याच्याच खाली महान क्रांतिकारी सावित्रीबाई हिच्यावरती प्राचार्य भाऊ वासनिक यांचा एक मोठा लेख वाचनीय आहे. आज पान 4 वरती बघूया. देशभक्त आंबेडकरांच्या विरोधात तडीपार देशद्रोही अंधभक्त. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अशा पद्धतीचं बोलणं एका तडीपार माणसाने हे म्हणजे किती हे आहे. सागर राजाभाऊ तायडे यांचा हा लेख नववर्षाचा आनंद द्विगुणी होईल. आज ज्या पद्धतीने नवीन वर्षासाठी लोक दारू पिऊन धिंगाणा करतात ते सर्वांनी टाळलं पाहिजे आणि ते डीजे आणि हे न वाचवता आता नवीन वर्षासाठी आपण काय करायला पाहिजे याची सुरुवात जर केली तर निश्चितच वर्ष पुढचं वर्ष चांगलं येईल. एक निरोप म्हणून एक छोटासा एक लेख दिलेला आहे चैताली बरगट, अत्यंत वाचनीय आहे. भंडारा हिरव्यागार डोंगराच्या कुशीत लपलेलं अपरिचित बौद्ध लेणी, भंडाऱ्याची बातमी आहे. तसंच एक त्याच्या शेजारी दोन लेख कनेक्ट झालेले आहेत. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील असणाऱ्या इंदोरी गावातील भंडारा डोंगरात ही लेणी असून जास्त चर्चेत नसल्यामुळे तिथे सुद्धा भंडारा लेणी त्या डोंगरात आहे, त्याच्यामुळे त्याला भंडार लेणी म्हणतात. तिथली एक आहे राकेश सदानंद पवार याचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. निश्चितच तुम्हाला त्याच्यातनं आनंद होईल वाचायला. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेतलेला आहे. बंधूंनो, तुम्हा सर्व लोकांना नवीन वर्षाच्या अनेक अनेक शुभेच्छा देतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.